शिवनेरी गड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. अवाढव्य असं धान्य कोठार आहे. हा तर मला वाटतं अर्धाच भाग असावा. खवल्या मांजर किती सुंदर. या ठिकाणी लिहिलेले आहे, येथून पुढे प्रवेश निषेध. राम राम मंडळी, मी Akshay Naykodi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे शिवनेरी गडावरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिवनेरी गड आणि शिवनेरी गडाची माहिती. तर मी आता उभा आहे शिवनेरी गडाच्या पहिल्या महाद्वाराजवळ, ज्याचं नाव आहे महादरवाजा. तर तुम्ही पाहू शकता माझ्या समोर आहे पूर्ण जुन्नरचा परिसर आणि आपण अर्ध्यापर्यंत बाईक घेऊन येऊ शकतो. या ठिकाणी चेकपोस्ट आहे, जिथे तुमची एंट्री करायची आणि तुम्हाला वरती यायचं आहे. आता मी जवळजवळ 20-30 पायऱ्या चढून वरती आलो आहे आणि आता पहिल्या दरवाजाजवळ आलेलो आहे. आता तुम्हाला मी समोरचा सीन दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथपर्यंत तुम्ही बाईक घेऊन येऊ शकता. इथे बघा, बाईकसुद्धा पार्किंग केलं तुम्हाला दिसत आहे. मी सुद्धा इथेच बाईक पार्क केली आहे. ते चेकपोस्ट आहे, तिथे तुम्हाला एंट्री करायची आहे. आणि ह्या इथून मी वरती आलो पूर्णपणे शिड्यांनी. आणि हा आहे आपला पहिला महादरवाजा. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राजपूत या राजवटींच्या सत्तेखाली होता. 1170 ते 1308 च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य प्रस्थापित केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. गडावर जाताना लागणारा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा. हा दरवाजा पेशव्यांच्या काळात बांधण्यात आला आहे. दोन भरभक्कम बुरुजांच्या मध्ये अस्तित्वात असणारा हा महादरवाजा सातही दरवाजांपैकी सर्वात नवीन असा दरवाजा आहे. महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी दोन्ही बाजूला भल्या मोठ्या देवळ्या आहेत. आतमध्ये आल्यानंतर ह्या ठिकाणी शिड्या आहेत वरती जाण्यासाठी, जेणेकरून मावळ्यांना वरती जाऊन आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी हे वरती जाण्यासाठी बनवलं होतं. आणि महादरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतरचा हा परिसर. गडावर जाण्यासाठी आपल्याला 7 दरवाजे पार करावे लागणार आहेत. हे सातही दरवाजे वेगवेगळ्या काळात बांधले गेले आहेत.
महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर थोडंसंच पुढे चालल्यानंतर डाव्या बाजूला तुम्हाला दिसेल तो वडसचं धरण. तर माझ्यासमोर आहे वडसचं धरण, ते तुम्हाला मी दाखवतो. वडस धरण हे जुन्नर या गावाजवळ मीना नदीवर बांधलेले एक मातीचे धरण आहे. शिवनेरी गड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, जे की पुण्यापासून मुंबईपासून 3 तासाच्या अंतरावरती पडतं. मुंबईपासून तुम्हाला यायचं असेल तर कल्याणवरून तुम्ही बनकर फाटा म्हणजे नगरला येणारे कोणतीही बस पकडून, लालपरी पकडून तुम्ही बनकर फाट्यापर्यंत येऊ शकता. बनकर फाट्यावरून तुम्हाला जीप भेटेल, जे की तुम्हाला जुन्नरपर्यंत आणून सोडेल आणि जुन्नर बस स्टँडपासून तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करून शिवनेरीच्या पायथ्यापर्यंत यायला लागेल. शिवनेरी गडावरती येण्यासाठी 2 मार्ग आहेत. पहिला म्हणजे साखरदंडाची वाट आणि दुसरी म्हणजे 7 दरवाजांची वाट. आत्ता आपण चालू ती 7 दरवाजांची वाट, जेणेकरून आपण 7 दरवाजांमधून एंटर करणार आहोत आणि थेट शिवनेरी गडावर पोहोचणार आहोत. त्यातलाच हा पहिला दरवाजा म्हणजे आपला महादरवाजा आणि आता आपण चाललोय आपण आपल्या दुसऱ्या दरवाजाकडे. पुढे आल्यानंतर आपल्याला आता लागले आहे गणेश दरवाजा, जो की 2 नंबरचा दरवाजा आहे. गणेश दरवाजा हा दरवाजा 2 बुरुजांच्या मदतीने बांधण्यात आला आहे. त्याचबरोबर एखाद्या हिंदू राजवटीच्या काळात या दरवाजाची बांधणी करण्यात आली असावी. दरवाजाच्या दोन्ही बाजूस हत्तीचे शिल्प नजरेस पडते. त्याचबरोबर 2 मुखी गरुडाचे शिल्प देखील नजरेस पडते. या देखील दरवाजावरती जाण्यासाठी इथे शिड्या आहेत आणि त्या अगदी इथपासून ते पूर्ण वरती त्या ठिकाणी जाण्यासाठी आहेत, जिथून की देखरेख केली जाऊ शकत होती की आजूबाजूच्या एरियावरती. गणेश दरवाजातून आल्यानंतर हा आपल्याला दिसतो तो, जो की भग्न अवस्थेत आहे. त्याची वरची कमान पूर्णपणे पडली गेलेली आहे. या ठिकाणी जसं शिल्प आहे तसंच शिल्प ह्या ठिकाणी देखील असावं जेव्हा ते व्यवस्थित होतं. या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी असं मोकळी जागा आहे, तिथे पहारेकऱ्यांसाठी जागा आहे. हा भग्न अवस्थेतला दरवाजा, त्यातून आपण आतमध्ये आलो. त्यानंतर आपल्याला समोर दिसतो तो तिसरा दरवाजा म्हणजे पिराचा दरवाजा.
पीर दरवाजा. हा दरवाजा एखाद्या मुस्लिम राजवटीत बांधण्यात आला असावा. या दरवाजाच्या मध्यवर्ती कमानीतून प्रवेशद्वार असून त्याच्या दोन्ही बाजूस अलंकृत कमानी आहेत. कमानीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकरण आहे. दरवाजाच्या अंतर्भागात प्रवेशद्वार आणि त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छताची रचना आतून पाहिल्यास त्यात तीन घुमट दिसतात. पुन्हा या ठिकाणी स्वच्छ पाण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. हा पुढचा दरवाजा म्हणजेच हत्ती दरवाजा. तर हा आहे आपला चौथा दरवाजा, हत्ती दरवाजा. ह्या बाजूला पूर्ण परिसर. त्या बाजूने जर कोणता दुश्मन हल्ला करत असेल त्याला ह्या तटबंदीमुळे हत्ती दरवाजावरती मारा करता येत नव्हता. आत्ता आपण हत्ती दरवाजामधून आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते दिसतात. एक डाव्या बाजूला जो की सरळ वरती जातो शिवजन्मस्थळाकडे आणि उजव्या बाजूचा आहे तो सरळ जातो आपल्या शिवाजीदेवी मंदिराकडे. आणि शिवाजीदेवी मंदिराच्याच खालच्या बाजूला आपल्याला भेटतात बुद्धिस्ट लेणी बघायला. तर आपण आता आधी जाऊया शिवाजीदेवीच्या मंदिराकडे. चला, आता आपण आलो शिवाजीदेवीच्या मंदिराच्या दरवाजाजवळ. हा आहे शिवाजीदेवी मंदिराचा दरवाजा. तर पाहूयात.
नाशिक.
मनपा नाशिक. वरती जाऊन आले तुम्ही, कसा वाटला किल्ला? सोड.
खूप छान छान छान, गोड गोड गोड. एक नंबर वाटलं. आणि तिथून जायचं, इथून नाही. इथून सरळ यायचं आणि घरी जायचं.
कसं वाटलं तुम्हाला किल्ला?
खूप छान, खूप छान.
किल्ल्याबद्दल काय सांगशाल तुम्ही? तुम्हाला काय काय माहिती आहे किल्ल्याबद्दल?
किल्ला शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ते तिथंच वाढले, खेळले, वाढले, तलवारबाजी सगळे शिकले ते तिथं.
सांगून द्या पटापट. खेळले.
भालाफेक.
तुम्ही शाळा कोण तुमची?
मनपा शाळा क्रमांक 7, नाशिक.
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 Youtuber आहे ना, Youtuber आहे का? आमचा चेहरा आलाय का? या आहे शिवाजी महाराजांचं.
शिवदेवीच्या मंदिरातून आपण बाहेरच्या बाजूला जातोय, कारण की आपल्याला जायचं बुद्धिस्ट लेण्यांकडे. जसं आपण दरवाजाच्या बाहेर आलो, बाहेर लगेच लेफ्ट साईडला तुम्ही बघाल तर ह्या बाजूला एक रोड जातो. तर हा रोड जातो आपल्या बुद्धिस्ट लेण्यांकडे. तर जाऊया आपण बुद्धिस्ट लेणी बघायला. वरच्या बाजूला शिवदेवी मंदिर आणि खालच्या बाजूच्या रोडने आपण चाललोय बुद्धिस्ट लेण्यांकडे. ह्या ठिकाणावर आपण आलो, त्या ठिकाणी एक दोन तीन लेण्या होत्या. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला भेटतंय. या ठिकाणी पण दोन टाकी दिसत आहेत मला. ह्या ठिकाणी सुद्धा दोन पाण्याची टाके दिसत आहेत. ती सुंदर. ही एक लेणी आहे आणि याच्या बाजूला एक लेणी आहे. त्याच्या दोघांमध्ये एक दरवाजा आहे. तुम्ही इथून तिकडे जाऊ शकता, पण जाऊया. लेण्यांच्या सर्व पुढे आल्यानंतर आपल्याला एक असं एक मंदिर दिसलंय, पण आतमध्ये जाऊन बघूया. त्या ठिकाणी देव आहे. कोणत्या देवाचं मंदिर आहे हे माहीत नाही मला.
माझ्या मागच्या बाजूला आपण पूर्णपणे ज्या लेण्या आहेत त्या लेण्या पाहत आपण शेवटीपर्यंत आलो. शेवटी आल्यानंतर ह्या समोरच्या ठिकाणी वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वरच्या बाजूला काय याचा अंदाज नाही आहे मला, पण ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे येथून पुढे प्रवेश निषेध, त्यामुळे आपण इथून पुढे जात नाही आहोत. आपण जर परत जातोय शिवाई मंदिराच्या दरवाजाकडे आणि तिथून पुढे जाऊन आपण शिवजन्मस्थळाकडे म्हणजे महाराजांच्या जन्मस्थानाकडे वरती जाऊया. चला, शिवाई मंदिराजवळ आपण त्या लहान मुलांशी बोललो. ही लहान मुलं नाशिकवरून आलेली आहेत, त्यांच्या शाळेची सहल आलेली आहे इकडे. ते आज अष्टविनायकांपैकी लेण्याद्री गणपती आणि त्यानंतर शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी आले. तर मनपा शाळा नंबर 7 नाशिक असं त्यांनी त्यांच्या शाळेचं नाव सांगितलं. तर लहानपणापासूनच मुलांना अशा ऐतिहासिक ठिकाणी गड किल्ले, किल्ल्यांबद्दल माहिती सांगणे हे एक शाळा इनिशिएटिव्ह घेते, शाळेच्या सहली तिथे जात आहेत, हे खूप छान आहे. आपण आता शिवदेवीच्या मंदिरात चाललो आहोत, पण शिवदेवीच्या मंदिरात जाऊया, आईचं दर्शन घेऊया आणि मग वरती शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान करू. सन 1932 मध्ये गुप्तधनाच्या आमिषापोटी शिवाई देवीची मूळ शिवकालीन मूर्ती व तांदळ यांनी हानी करण्यात आली होती. शिवाई देवीची कोरीव स्वयंभू मूर्ती आहे आणि समोरच लाकडी सभामंडप देखील आहे. 1947 साली कुसूर या गावातील काही गावकऱ्यांनी देवीची मूर्ती तयार करून वसवली आहे. या देवीची चतुर्भुज सिंहवाहन, हातामध्ये गदा, तलवार, आयुधे असून दोन बाजूला महिषासुराच्या मूर्ती आहेत. शिवाई देवीचं आपण दर्शन घेतलं आणि आता आपण थेट जाऊया शिवजन्मस्थळाकडे, म्हणजे जिथे की शिवाजी महाराजांचा जन्म झाला, जिथे महाराजांच्या पाळण्याचं दर्शन आपल्याला घ्यायला भेटेल. त्या बाजूला हत्ती दरवाजा आणि ह्या बाजूला शिवदेवी मंदिर आणि इथून आपण जाऊ आलोत शिवजन्मस्थळाकडे. शिवदेवी मंदिराकडून आपण आलो, त्यानंतर हा लागला आपल्याला तो मेनाचा दरवाजा, मेना दरवाजा. 7 दरवाजांपैकी हा 6वा दरवाजा आहे. त्यानंतरच लगेच आपल्याला लागतोय तो शेवटचा म्हणजे 7वा दरवाजा म्हणजेच कुलूप दरवाजा.
कुलूप दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर थोडंसं चढून आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला दिसतं हे भलं मोठं असं जातं. दोन्ही बाजूला त्याला खुंटा लावण्यासाठी जागा आहे. इथे एक आहे आणि पलीकडे एक आहे. दोन खुंटे आहेत, त्याच्यामुळे याला कदाचित 4 ते 5 माणसं ओढण्यासाठी लागत असावी. इथे देखील छान अशी बगीचा बनवण्यात आली आहे. वन विभाग जुन्नर शिवाई देवराई. सध्या काम चालू असल्यामुळे बंद आहे. त्या बाजूला एक वास्तू दिसते का तिथे अंबरखाना म्हणजेच धान्य कोठार चा बराचसा भाग पडलेला आहे, तरी पण त्या बाजूला आपल्याला थोडंसं दिसतंय. पाहूया तिकडे काय. 1673 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फ्रायर यांनी या किल्ल्याला भेट दिली होती. त्यांनी आपल्या साधन ग्रंथात या किल्ल्यावर 1000 कुटुंबांना 7 वर्ष पुरेल एवढी शिधा सामुग्री आहे असा उल्लेख केला आहे. लाकडाची फ्रेम बनवलेली आहे, ही अलीकडच्याच काळामध्ये बनवलेली वाटते. अवाढव्य असं धान्य कोठार आहे. हा तर मला वाटतं अर्धाच भाग असावा. आपण बाहेरून येताना जे पाहिलं, आपण बाहेर जाऊन बघूया पुन्हा. एवढं मोठं आहे, तुम्ही पाहून घ्या. हे जेवढं मोठं आहे तेवढंच मोठं ह्या साईडला पण असावं कदाचित, तेवढीच जागा दिसते मला, पण ते पडलेलं आहे. त्यामुळं हे तिथपासून चालू होतं आहे ते पूर्ण तिथपर्यंत. ही एक अलीकडच्या काळात बांधलेली वास्तू आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ. शिवनेरीगडाचे एक गोष्ट मला खूप आवडली, ती म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वन विभागाने ह्या ठिकाणी जी काय झाडे लावली आहेत, जी काय सोयीसुविधा दिल्यात, ह्या सर्व याच्यामुळे ना अर्धा प्रवास तुमचा हा सावलीमध्येच होत असतो. झाडांची सावली आणि निरव शांतता. इथे खूप अशी शांतता आहे. मी वीकडेजला आलो आहे त्यामुळे तर गर्दीच नाही आहे, त्यामुळे तर खूप शांतता आहे. मी असं पाहिलं, प्रत्येक झाडावरती अशी एक पाटी लावली, त्या झाडाचं नाव, त्याचं बॉटनिकल नेम काय, त्याची फॅमिली कोणती आहे, असं पूर्णपणे वन विभागाने मेन्शन केलेलं आहे. काटेसावर. या ठिकाणी काहीतरी पाण्याचं टाकं आहे, पण करूया. गंगा जमुना टाके. गंगा जमुना टाकी. फुलून आपण आतमध्ये जाऊ शकतो, पण आपण नाही जाणार सध्या, मधूनच पाहूया. तुम्ही हे बघू शकता किती मोठं टाका आहे. आणि तिकडे सुद्धा आहे ना आतमध्ये टाकच आहे, त्याचं फक्त तेवढं त्यांनी बंद करून टाकलेलं आहे, आतमध्ये तेवढं टाका आहे. शिवनेरी किल्ला हा पूर्णपणे वन विभागाच्या अंडर येतो, त्यामुळे जागोजागी येथे गार्डन्स आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. प्रत्येक ठिकाणी झाडांवरती त्यांची नावं, त्यांची बॉटनिकल नावं आणि जागोजागी येथे आढळणारे पक्षी, प्राणी यांचे फलक लावण्यात आलेले आहेत. फायनली आपण गडाच्या टॉपवरती पोहोचलेलो आहोत, जे की पृष्ठभागावरती, गडाच्या उंच टोकावरती. जिथे की मला समोर दिसतंय महाराजांचं जन्म झालेलं ठिकाण. पाहूया. वाह, फायनली वरती शिवनेरीचा असा काही लुक दिसतो. ही आहे महाराजांचा जन्म झालेली वस्तू.
आतमध्ये जाऊन आपण पाहूयात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि ह्या बाजूला पाळणा. इथे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण, कारण की हा डोर बंद आहे. आणि या दरवाजाच्याच डाव्या बाजूला शिड्या आहेत, ज्या की आपल्याला पहिल्या मजल्यावरती घेऊन जातात. तर चला, पहिल्या मजल्यावर दिसणारा हा पूर्ण असा जुन्नर तालुक्याचा नजारा. माझ्या मागच्या बाजूला आहे शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि समोरच्या बाजूला आहे अथांग असा नाणेघाटाचा रेंज. आता आपण माझ्या उजव्या बाजूलाच म्हणजे बदामी टाक्याकडे जाऊया. चला, या ठिकाणी पण कदाचित पाण्याच्या टाक्यासारखंच काहीतरी दिसतंय. तर आता आपण आलो आहोत बदामी टाक्याकडे. याला बदामी टाकं ह्यासाठी नाव पडलं आहे कारण की हे बदामाच्या आकाराचं आहे. पूर्णपणे तुम्ही बघाल तर हे बदामाच्या आकाराचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दोन खोल्या दिसतात समोर. त्याचं इंजिनिअरिंग असं आहे की उन्हाळ्यामध्ये जेव्हा हे पूर्ण टाकं भरलेलं असतं तेव्हा त्या पाण्याच्या याच्यामुळे त्या दोन्हीही खोल्या एकदम थंड असा भास करतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्या खोलीमध्ये तुम्हाला थंड असं वाटतं. शिवजन्मस्थळाच्या डाव्या बाजूला बदामी टाके आणि उजव्या बाजूला बाजारतळ.
जायचं इकडून.
असं बोललं जायचं महाराजांच्या काळामध्ये बाजारपेठेमध्ये अगरबत्ती विकणारे, अत्तर विकणारे आपला माल विकण्यासाठी या ठिकाणी यायचे. या ठिकाणी एक टाका आहे. खूपच मोठं टाका आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला स्तंभ दिसत आहेत. याच्या आतमध्ये सुद्धा किती लांब टाका असावं याचा काही अंदाज नाही आहे, परंतु आतमध्ये पण टाका आहे आणि बाहेरच्या बाजूला एवढं आहे. आणि याच्यावरतीच आहे ती ही वास्तू, कमानी मशीद. आणि ही आहे अलीकडच्याच काळात बांधलेली वास्तू. सध्या डागडुजीचं काम चालू आहे त्यामुळे ते बंद आहे, पण आतमध्ये आहे बाळ शिवाजी आणि मा जिजासाहेबांची मूर्ती. बघूया, काम चालू आहे पण त्यांनी परवानगी दिली वरती याची. बघूया आतमध्ये. तिथून दिसणार हा पूर्ण परिसर, कमानी मस्जिद, शिवजन्मस्थान आणि पलीकडे बदामी टाकी. तर हा होता एक छोटासा प्रयत्न शिवनेरी गडावरती येऊन इथलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.